नमस्कार, ओम लक्ष्मी नारायणाय नमः. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. खूप जणांच्या रिक्वेस्ट होते की ताई कुंकुमार्चन कसं करावं आणि कुंकुमार्चन केल्यानंतर त्या कुंकूचं काय करायचं, श्रीयंत्राला सिद्ध कसं करायचं, जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल घरी तर याला पण सिद्ध कसं करायचं, याविषयी आज मी आपल्या या swami realization चॅनलवर बोलणार आहे. तर सर्वात आधी कुंकुमार्चन म्हणजे काय असतं? आता कुंकुमार्चन म्हणजे अशी गोष्ट आहे की कुंकुमार्चन जेव्हा केलं जातं, जी स्त्री सुद्धा करते या जेंट्स, कुठे पंडित लोक पण असतात ना मंदिरांमध्ये करतात, तर त्याच्यामध्ये एक शक्तीचा वास होतो. म्हणजे जो व्यक्ती करतो कुंकुमार्चन या लक्ष्मीची कोणतीही साधना, तर शक्तीचा वास होतो आणि जे कुंकू असतं ते कुंकू सिद्ध होतं आणि आकर्षक सारखं बनून जातं. जेव्हाही तुम्ही ते कुंकू लावणं सुरू करता तर तुमच्यामध्ये खूप चांगली आकर्षकता येत असते. तर आता श्रीयंत्र लागेल आपल्याला. खूप जण म्हणतात की लक्ष्मीची मूर्ती आहे ताई घरी, मग श्रीयंत्र असायला पाहिजे का? तर 100% मूर्ती असली तरीही श्रीयंत्र आपल्या घरी असायलाच पाहिजे. आता श्रीयंत्र काय असते? श्रीयंत्र म्हणजे आदिशक्तीचा वास असतो, है ना. आपण म्हणतो की नाही, आपण कोणत्याही गोष्टीला बघा काही ना काही करतो तर यंत्राची गरज असते आपल्याला. जसं एक्झाम्पल, मी व्हिडिओ शूट करत आहे तर मोबाईल आहे ना, हे एक यंत्र आहे. अशाच प्रकारे श्रीयंत्र आपल्या घरी काम करतं आणि आपल्या घराच्या चारी दिशा कव्हर करतं. तर जसं माझ्याकडे श्रीयंत्र आहे, याला मेरूचं श्रीयंत्र म्हटलं जातं. सॉरी, खूप जण म्हणतात की ताई तांब्यामध्ये पंचधातूमध्ये घेतलं तर चालेल का? काहीच हरकत नाही, पण जर तुमच्यामुळे होत असेल तर तुम्ही चांदीमध्ये असं श्रीयंत्र बनवून घ्या. आता मी नेहमी लगातार सांगते की मी स्वतः तुम्हाला सिद्ध करून श्रीयंत्र कुरिअरनुसार देते. जसं तुम्ही ऑर्डरनुसार घेता तर माझ्याकडची सुद्धा रेमेडी तुम्हाला मिळते, तर त्याच्यामध्ये सिद्धीचं कुंकू सुद्धा मिळत असतं. तर आज मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे की कुंकुमार्चन, आता नवरात्री येत आहे, 3 तारखेपासून नवरात्र आहे, नंतर दिवाळी येतं, तसंही दर महिन्याला पौर्णिमेला म्हणा, अष्टमीला म्हणा, आपण घरच्या घरी कुंकुमार्चन करू शकतो. शुक्रवार, मंगळवार देवीचे दिवस आहे. तर माझ्याकडे चांदीची ही प्लेट आहे, तुम्ही तांब्याची पण घेतली तरी काही हरकत नाही, पण तामन आपल्याला लागेल. होत असेल तर आपलं मुख उत्तर आणि पूर्वेकडे, जसं मी उत्तरेकडे केलेलं आहे आणि हे माझं मंदिर आहे, देवघर आहे. तर आता एक चौरंग घेतलेला आहे. आता कुंकुमार्चनचा टायमिंग काय असतो? सकाळी 12च्या आधी, आणि जर संध्याकाळी करायचं असेल तर 6 नंतर, कारण 6 नंतर लक्ष्मीचा टाइम होतो आपल्या घरी. म्हणतात ना गावाकडे की आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होत आहे, तर त्याच टाइमला संध्याकाळी तुम्ही 7:30च्या आधी पण कुंकुमार्चन करू शकता. तर आता माझ्याकडे श्रीयंत्र आहे. खूप जण म्हणतात आमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर मूर्तीवर, हा तुम्ही मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता, याविषयी मी नंतर बोलेल. तर आता या प्लेटवरती जे तुमच्याकडे साधन असेल त्याच्यावरती पहिल्या आधी स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्य शिव सर्वदा. जसं गणपती बाप्पांना आवाहन देत आहे आपण की सगळे कार्य शुभ होऊ द्या. त्यानंतर आपण श्रीयंत्राला त्या प्लेटवरती ठेवणार आहे. त्याच्या आधी थोडंसं गुलाबाचं इत्तर असेल आपल्याकडे, एक बॉटल घेऊन यायची, ती लावायची, कारण लक्ष्मी मातेला गुलाब अत्यंत प्रिय आहे. आणि मी काही गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहे याच्यामध्ये, कारण असं म्हणतात की लक्ष्मी माता खूप लवकर प्रसन्न होतं. त्यानंतर हे मेरूचं श्रीयंत्र, याचा मी अभिषेक केलेला आहे आणि हे माझ्या देवघरामधलं आहे. जसजसं तुम्ही रोज साधना करता तर या श्रीयंत्रामध्ये एक जीव येतो, शक्ती येते आणि हे आपल्यावरती काम करायला सुरुवात करत असते. यानंतर मी याच्यामध्ये श्रीयंत्र ठेवणार आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं, तर हे तीन बोटं आपली, ओके, मधलं बोट आणि ही अनामिका आणि आपलं हे थंब, याला अंगठा म्हणतात. अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या बोटाने, जसं हे माझ्याकडे आता कुंकू आहे, हे ऑलरेडी सिद्ध आहे पण तरी मी हेच वापरते. तर आता मंत्र कोणता म्हणायचा, मी तीन प्रकारचे मंत्र सांगणार आहे. तुम्हाला याच्यामधला जो सोपी जाते तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या तर तुम्ही कनकधारा स्तोत्र म्हणू शकता, ललिता सहस्त्रनाम म्हणू शकता, श्री सुक्ताचा पाठ करू शकता. पण तुम्हाला वाटतं की वाचन करून हे कुंकुमार्चन कसं करायचं, तर तुम्ही मोबाईलवर लावून सुद्धा करू शकता. नाहीतर मग सरळ मंत्र 21 वेळा, कोणी 51 वेळा म्हणतं, या कोणी 108 वेळा सुद्धा कुंकुमार्चन करतं, ते तुमच्यावर डिपेंड आहे. जर वाटतं की एवढा वेळ नाही पण मला 9 दिवस लगातार कुंकुमार्चन करायचं आहे नवरात्रीमध्ये, तुम्ही 11 वेळा सुद्धा करू शकता. तर आता मी मंत्र म्हणते, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः, हा एक मंत्र आहे. त्या मंत्र म्हणता म्हणताच मी कुंकुमार्चन केला. आता मी दुसरा मंत्र सांगते, ओम श्री ल लक्ष्मे नमः. आता मी तिसरा मंत्र सांगते, ओम महालक्ष्मे नमः. आता तुम्हाला वाटतं की तिन्ही मंत्र ताई थोडे आम्हाला कठीण जातील, तर सरळ आहे ओम श्रीम, ओम श्रीम हा बीज मंत्र आहे लक्ष्मी मातेचा. या तुम्ही ओम महालक्ष्मी नमः सुद्धा हा मंत्र म्हणू शकता, पण एकच मंत्र ठेवायचा आहे. मी जे मंत्र सांगितले याच्यातला तुम्हाला कोणता सोपी जाईल तो मंत्र तुम्हाला चूज करायचा आहे. आता सर्वात मोठी गोष्ट की कुंकुमार्चन करताना किती वेळा करायचं, तुम्ही 21 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता, या तुम्ही 108 वेळा सुद्धा करू शकता, पण लगातार आपल्याला करायचं आहे. त्यानंतर या यंत्राला असंच तुम्ही उचलून एक दिवस देवघरामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही पौर्णिमेला करा, शुक्रवारी करा, आता 9 दिवस नवरात्री आहे, 9 दिवसही तुम्ही करू शकता. फक्त टायमिंग एकच लागेल आपल्याला, एक तर सकाळचा घ्या आणि संध्याकाळचा घ्या. मग आता ह्या कुंकाचं काय करायचं, 9 दिवस लगातार खूप सारा कुंकू तुमच्याकडे तयार होईल, तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करत आहे, ते यंत्र पूर्ण सिद्ध होऊन जाईल तुमचं, ते तुम्ही तिजोरीत यूज करू शकता या देवघरामध्ये.
हेच कुंकू वर्षभर तुम्हाला जातं. रोज त्याचा तिलक लावायचा. जर तुमच्याकडे कोणी येत आहे सुहागन, या तुम्हाला वाटतं की समोरचा शुभ कार्याला घरामधला कोणी चाललाय, त्यांना सुद्धा याचा तिलक लावायचा आहे. रोज तिलक लावा. मला कमेंट असतात की ताई तुमच्या कपाळाला जे कुंकू असतं मी स्वतः सिद्ध केलेलं असतं, या मला लक्ष्मीच्या मंदिरामधनं कधी मिळतं. अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन करायचं असते. फक्त तुम्हाला वाटत असेल की श्रीयंत्र तुम्हाला चांदीत घ्यायचं असेल तर बेस्ट आहे, तुम्ही तांब्यामध्ये पंचधातूमध्ये सुद्धा घेऊ शकता. फक्त काळजी घ्यायची की श्रीयंत्र खालनं पोकळ नसावं. आता दुसरी गोष्ट, लक्ष्मीची मूर्ती पण घरात असायला पाहिजे का? हो, असायला पाहिजे. माझ्याकडे तर अष्टलक्ष्मी आहे, लक्ष्मी माता आहे, श्रीयंत्र आहे, आणखीन दुसरीकडे मी लक्ष्मी, माझ्या घरी जर तुम्ही आले तर सगळीकडे तुम्हाला लक्ष्मीच दिसेल. तर आता जसं लक्ष्मीची मूर्ती आहे याच्यावर कुंकुमार्चन कसं करायचं, तर आपल्याला लक्ष्मीच्या मस्तिष्क है ना, आद्यचक्रात इथे ओम महालक्ष्मी नमः, नंतर दोन खांदे येणार, खांद्यावर करू शकता तुम्ही. तिचे जे पाय आहे याच्यावर ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं कुंकुमार्चन, खाली कमळावरती, अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन 21 वेळा, 11 वेळा या 108 वेळा करू शकता. पण जो मंत्र तुम्ही वापरणार आहे, जो म्हणणार आहे मुखामधनं, हाच मंत्र तुमचा नेहमी कंटिन्यू असला पाहिजे. या मंत्रामध्ये जीव येतं. 6 महिन्याच्या अंतर तुम्ही अध्यात्म करत जाता तर याच्या म्हणतात ना, दगडामध्ये सुद्धा देव दिसतो. तशाच प्रकारे मंत्रांनी एक व्हायब्रेशन येतं, तुमच्यामध्ये आदिशक्ती पराशक्तीचं निर्माण होतं आणि याच्यामध्ये जीव येतं, तेव्हाच ते तुमच्या घरामध्ये काम करतं. तर तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला शुक्रवारी मंगळवारी सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. अशा प्रकारे कुंकुमार्चन जेव्हा तुम्ही करणार काही दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतील. म्हणून जी कोणती तुम्ही साधना करता तर मन लावून करा, त्या मंत्रांमध्ये तुम्ही जीव टाका, खूप चांगले काही दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट दिसतील.